आमची फुगडी बघा आता. मला पाडशील. Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज आपल्या घरी देवाची खीर करायला लागलेत गणपतीची, आणि सगळं नियोजन चाललंय. आणि आपण काय करतोय?
देवाची खीर करतोय चांगली, तुम्ही सगळी या.
आता आपण आपल्या खिरीमध्ये तूप ओतायला लागलोय. गुळीनं आता कलर बदलणार, गोडी येणार.
गुढी गुढी. दमन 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 दमन.
खीर झाले, पहिला आपण खीर देवाकडे ठेवायचे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. देवाला प्रसाद ठेवायचा, परत ना सगळ्यांनी खायची. आपले देव दाखवा सगळ्यांना. या ठिकाणी प्रसाद ठेवलेला आहे. चला आता तुम्हाला खीर झालेली दाखवतो कशी झाली. टेस्ट करायला आपण बसणार आहे शरद भावाच्या कडेला. शरद भावाला विचारणार आहे पहिल्यांदा टेस्ट कशी झाली. होय, पोळायला लागलंय. लागा लागा तर पोळते बरं. या या इकडे या. शरद भाऊ, खीर कशी झाली देवाची?
खीर एक नंबर झालेली आहे आणि जुनी आठवण आमची जागी झालेली आहे पुन्हा.
हा, जुन्या पद्धतीने खीर केली आहे मस्तपैकी.
जुन्या पद्धतीने खीर केलेली आहे आणि आणि कालांतराने ही सगळं बंद झालं खिरीचा प्रकार आणि ह्या पुन्हा चालू झालेला आहे.
पुन्हा लहान मुलांनी चालू केली म्हणा.
हा, ही सगळे लहान आमच्या इथली सगळी मोठी मुले सोडून.
हम्म गुळ गुळ तूप सगळं टाकलंय आणि मिश्रण त्याचं व्यवस्थित झालंय.
गप गप हात.
हा.
आपलं गुळ आहे ना, सेंद्रिय गुळ होतं, काळं गुळ असते ना तसलं, म्हणून खीर थोडं भारी झाले, पण पुळते, हळूहळू खायला लागते.
तिकडे जा, तिकडे जा. अरे तिकडे जा.
थोड्या वेळानंतर आपल्या मळ्यातले सगळेजण येणार आहेत आणि पंगत बसायला लागलेत. आता दीदीने खीर खाल्ले, मग दीदीला विचारूया खीर कशी होती.
खरंच खूप छान केली या मुलांनी केलेली खीर मला तर खूप आवडली आणि सगळ्यांनाच आवडलेली असणार आहे.
काकी तुम्हाला?
हा, मला पण खूप आवडली. पोरांचं कौतुक करण्यासारखंच आहे.
गाईज, आपल्या पंगत बसलेत सगळेजण, आपल्या मळ्यातले यायला लागलेत आणि मस्तपैकी वातावरण सुरू आहे, सगळे भेटायला लागलेत. प्रसादाचा कार्यक्रम संपलाय. मग मी एक गेम अरेंज केली आहे तळ्यात आणि मळ्यात. नंतर ही फुगडी खेळणार आहेत. ही आपले सगळेजण आहेत, म्हणजे माझी मम्मी, काकी, आती, सगळेजण आपल्या घरचे सगळेजण आहेत.
आणि आता आम्ही खूप धमाल करणार आहे.
<laughs> मग आता गेम अरेंज करतोय. पहिल्यांदा तळ्यात मळ्यात खेळूया आणि परत ना तुम्ही फुगडी खेळा. मी तळ्यात मळ्यात गेम अरेंज केलाय. मग बघायचं की तळ्यात मळ्यात कोण जिंकणार आहे. एक गोल असतो, तळ्यात म्हणल्यावर आत उडी मारायची, मळ्यात म्हणल्यावर बाहेर उडी मारायची. समजलं ना तुम्हाला सगळ्यांना? डेमो दाखवलाय. आता बघूया तळ्यात मळ्याचा विनर कोण ठरतोय. तळ्यात मळ्यात. काकी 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 सारखा बाजूला, काकी बाजूला सारखा. नाही नाही, अ चिडायचं नाही, अ सारखा सारखा लवकर.
बरं, एक चान्स, एक चान्स. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. <laughs> काकी, काकी बाजूला. <laughs> नाही काय? बर, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. <laughs> संगीता वहिनी लेट झालाय. नाही नाही, संगीता वहिनी आउट आहे. संगीता वहिनी आउट आहे. नाही नाही नाही, ए आउट आहे संगीता वहिनी. बाजूला बाजूला. तळ्यात, मळ्यात. <laughs> काकी, हो काकी बाजूला वा. ए पटापटा बाजूला व्हायचं काकी सांगतो. तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ओ वहिनी साईडला, वहिनी साईडला. ए चला पटकन साईडला व्हायचं बरं काय. फक्त तीनच जण राहिले, ती बघूया विनर कोण ठरतोय. तळ्यात. ए साईड साईड साईड. आता फक्त मम्मी न काकी राहिले. आता बघायचंय कोण जिंकते. इथं उत्सुकता लय झाले, सगळेजण आलेत. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. ओ काकी तळ्यात म्हणला ना तुम्ही?
तळ्यातच तू म्हणला म्हणून मी उडी मारली. माझं लक्ष नव्हतं. तळ्यात म्हणला तू म्हणून मी उभा राहिली.
हा, मी तळ्यात म्हणलेल तर काकी विनर झालेले आहे. टाळ्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता फुगडी खेळणार आहेत सगळे, तर आपण एक दृश्य टाकूया फुगडीवर. Start. Fast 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 fast. ए वहिनी बारकी आहे, पडायला लागली तुमच्या नादात. ही सगळी खेळतात फुगडी. मग मी पण आता माझ्या मम्मी सोबत फुगडी खेळायला लागलोय. आमची फुगडी बघा आता. मला पाडशील तू.
अगो अगो अगो,
हो गोल गोल.
लई येते बाई.
तरी तर अशी होती आमची फुगडी. Thank you so much for watching my vlog. Bye bye.